अमळनेर येथील हेमलता रवींद्र भामरे यांनी आपल्या आईविषयी सांगितलेल्या आठवणी एस सी एन न्यूजमध्ये ऐकणार आहोत. आपणही आपल्या आईच्या आठवणी नक्कीच एस सी एन न्यूज चॅनलला पाठवा. आईसोबत असलेले फोटो आठवा, व्हिडिओ असेल तर नक्कीच पाठवा. चला तर जाणून घेऊया विमलताई यांच्याविषयी त्यांची मुलगी हेमलता भामरे यांनी जागवलेल्या आठवणी. धन्यवाद सर्वांचे. विमलाईचा सहवास कधीही न संपणारा. साता जन्माची पुण्याई माझी फळावी, जन्मोजन्मी आई म्हणून तूच मला मिळावी. हो खरंच अशीच माझी आई. तिला जाऊन जवळपास नऊ वर्ष झाले, पण अजूनही ती आमच्या सोबतच आहे. फक्त आठवणीनेच नाही तर तिने दिलेल्या संस्कारांनी. माझी आई विमल नावाप्रमाणेच स्वच्छ, पवित्र, निस्वार्थी, हाडाची शिक्षिका, कर्तव्यपरायण, शिकलेलीच पण तेवढीच संस्कारी, धार्मिक, कष्टाळू, सुरेल आवाजाची देणगी लाभलेली. आम्ही सहा भावंड, त्यात सर्वात लहान म्हणून मी विशेष लाडकी, त्यामुळे मला अगदी मुलासारखेच वागवले. बाहेरची कामे, व्यवहार ज्ञान हे शिकवले. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत त्या काळात तिने मुलं झाल्यानंतर डीएड केले आणि जिल्हा परिषद शाळेत शिक्षिका म्हणून नियुक्त झाली. माझ्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून पूर्ण संसार उभा केला. आम्हा सर्वांचेच शिक्षण, लग्न, बाळंतपण सर्व हौशी तिच्यामुळेच शक्य झाले. शिक्षिका असून तिला थोडाही अहंपणा नव्हता. आठवड्यातून एकच दिवस म्हणजे रविवार सुट्टीचा दिवस असायचा, पण त्या दिवशी दिवसभर सारखा राबता असायचा. पण आई कधीही कंटाळा न करता सर्वांचा आदर सत्कार करत असे. तिच्या घरून कधीही कोणीही उपाशी गेले नाही अशी ती अन्नपूर्णा, आपल्या घरी आलेल्या प्रत्येक स्त्रीचा यथोचित सन्मान करणारी लक्ष्मी, आपल्या विद्यार्थ्यांना घडवणारी सरस्वती अशी नानाविध तिचे रूपे. ऐन धावपळीच्या दिवसात मेंदूजवळ जखम झाल्यामुळे तिची दृष्टी खूप कमी वयात क्षीण झाली आणि दातही लवकर गेले. जणू अकाली वार्धक्यच तिला आले. पण तिची इच्छाशक्ती खूप जबरदस्त होती. विपरीत परिस्थितीवर मात करून ती जिद्दीने तिचे सर्व कर्तव्य पार पाडत होती. अनेक वर्ष अगदी मरेपर्यंत दूध, पोळी आणि खिचडी हाच तिचा आहार होता. सणासुदीचे घरी कितीही पंचपक्वान्न असले तरी तिला कधी मोह झालाच नाही, तर उलट आलेल्या सर्वांना साग्रसंगीत पाहुणचार व्हावा असा तिचा हट्ट हट्ट असे. आईची स्मरणशक्ती विलक्षण होती. आम्हा सहा भावंडांची प्रत्येकी दोन दोन मुले, जावई, सुना यांचे वाढदिवस तसेच लग्नाचे वाढदिवस या दिवशी ती न चुकता सर्वांना शुभेच्छा देत असे. बहिणाबाईंच्या ओव्यांपासून अनेक कविता, भजन तिच्या तोंडपाठ असे. भाषेवर जेवढे तिचे प्रभुत्व होते तेवढेच तिचे गणितही खूप उत्तम होते. बँकेत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज जे आम्हाला पाटीवरही जमत नव्हते ते ती मनात अचूक आकडेमोड करून सांगत असे. तिच्या मोठ्या भावाचा ती भक्कम आधार होती. माझ्या सर्व मामेभावंडांची लाडकी आत्या, तर माझ्या सर्व आतेभावंडांची लाडकी मामी ती होती. कुठलाही भेदभाव न करता ती सर्वांना खूप प्रेम देत असे. आजही तिच्या आठवणीत सर्व भावूक होतात. मी लहान असतानाच तिला दृष्टिदोष झाला होता, त्यामुळे घरातील बऱ्याच जबाबदाऱ्या माझ्या मोठ्या बहिणी सांभाळत असत. मात्र त्यांच्या लग्नानंतर तिने मला सर्व शिकवले. तिच्या कुकिंग टिप्समुळे मी स्वयंपाकापासून विविध पदार्थांपासून अगदी खूप पापड, कोरड्या वाळवण सुद्धा खूप छान करू शकते. जेवढी कष्टाळू तेवढीच मायाळू, श्रद्धाळू. एवढ्या मोठ्या परिवारात आम्हाला किंवा आमच्या मुलांना साधा तापही आला तरी ती खूप चिंतित होत असे.
तिच्या लाडक्या मारुतीरायाला तिने आम्हा सर्वांसाठी कितीदा साकडे घातले असेल तर तिलाच माहीत. एवढा पैसा कमावून त्या माऊलीने साधी कुठली यात्राही केली नाही. आम्हा सर्वांच्या सुखात आनंदातच तिने आनंद मानला. तिच्या संस्काराची शिदोरी आम्हाला आयुष्यभर पुरणारी आहे. तिच्यासाठी मनात दोनच ओळी येतात, जिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मृदगंध द्यावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा. अशी आई मला लाभली म्हणून मी परमेश्वराची खूप ऋणी आहे आणि त्या परमात्म्यास एकच विनंती आहे की जन्मोजन्मी आई म्हणून तीच मला लाभो. लेखिका हेमलता रवींद्र भामरे या अमळनेर येथील उपक्रमशील शिक्षिका असून सामाजिक कार्यात नेहमीच त्यांचे योगदान मोलाचे राहिले आहे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी एस सी एन न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. संपादक विजयकुमार इंगळे. धन्यवाद.